शुभप्रभात, स्वागत आहे तुमचं माझ्या गरम मसाला या चॅनलमध्ये. आणि आज मी बनवणार आहे कोळंबी बिर्याणी म्हणजेच प्रॉन्स बिर्याणी. चला मग बनवूया. हे बघा, एवढी छान दिसणारी अशी बिर्याणी आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी प्रॉन्स घेतलेले आहे मी, साधारण अर्धा किलो असतील ते, आणि ते स्वच्छ साफ करून घेतलेले आहे. त्यातला तो जो काळा धागा असतो तो काढून घेतलेला आहे आणि तीन ते चार पाण्याने व्यवस्थित कोळंबी ज्या आहे ती धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला तांदूळ लागणार आहे, त्यासाठी दावतचा बासमती बी घेतलेला आहे बिर्याणीचा राईस मी, आणि हा एक किलोचं पॅकेट आहे हे. तर त्यातलं मी अर्ध्याच्या पण कमी जो आहे तो तांदूळ घेणार आहे. तर मी एका पातेल्यामध्ये ते काढून घेणार आहे, अंदाजे काढणार आहे. तर हे बघा, काढून घेते आहे. नंतर तो धुतला आहे मी दोन ते तीन पाण्याने, आणि आता हे पाणी त्यामध्ये टाकून मी थोडा वेळ भिजण्यासाठी ठेवणार आहे. साधारण अर्धा तास तरी लागेल ते भिजण्यासाठी. त्यानंतर पुदिना लागणार आहे त्यामध्ये. तर पुदिनाची जी पानं आहेत ती फक्त पानं पानं घ्यायची आहेत. तर साफ करून घेते आहे मी. नंतर अद्रक आणि लसूण याची आपल्याला पेस्ट करायची. पेस्ट म्हणजे खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं आहे, त्याची टेस्ट जरा वेगळी येते. आणि त्यानंतर आपल्याला कांदा लागणार आहे. तर कांदा उभा चिरून घेणार आहे मी, तो तळायचा आहे, त्यासाठी उभा चिरून घ्यायचा आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी कांदा टाकणार आहे. तर कांदे साधारण तीन घेतलेले आहेत मी तळण्यासाठी, आणि ते मस्त तळून घ्यायचे आहेत. नंतर जी कोलंबी आहे त्याला थोडीशी त्याचा वास येतो, त्यासाठी वास येऊ नये म्हणून त्यामध्ये हळद टाकणार आहे आणि थोडा वेळ मॅरिनेट होण्यासाठी ते ठेवून देणार आहे साईडला, साधारण दहा मिनिटासाठी. मिक्स करायचं आहे व्यवस्थित आणि ठेवून देणार आहे. त्यानंतर पाणी बॉईल करणार आहे मी. तर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं आणि थोडंसं तेल टाकायचं आहे. तर इथे तुम्ही तूप पण ॲड करू शकतात. तर मीठ आणि तेल टाकलेलं आहे मी, आणि हा जो लिंबूचा तुकडा आहे तो थोडासा टाकला आहे, त्यामुळे जो राईस जो आहे तो एकदम मोकळा होतो. त्यानंतर आपला कांदा जो आहे तो तळला गेलेला आहे एकदम ब्राऊन, आणि त्यामध्ये फूड कलर कुठलाही यूज नाही करणार आहे मी, म्हणून हे केसरचं थोडंसं पाणी मी करून ठेवणार आहे. हे बघा, बॉईल झालेला आहे, आलेला आहे आपले बॉईल. तर त्यामध्ये मी जे तांदूळ भिजवलेले होते अर्धा तास, तेच पूर्ण ॲड करणार आहे यामध्ये. आणि भिजवल्यानंतर जरा थोडासा मोकळा होतो भात, आणि लिंबूमुळे पण थोडासा मोकळा होतो म्हणून भिजवून घेतलेला आहे. त्यानंतर कांदा जो आहे ब्राऊन झालेला आहे आणि तो काढून घेणार आहे मी एका कागदावरती.
हे बघा, एकदम कुरकुरीत तळला गेलेला आहे तो आणि तो साईडला ठेवणार आहे थंड होण्यासाठी. त्यानंतर आपले जे तांदूळ आहे त्यामध्ये थोडासा पुदिना कट करून टाकलेला आहे. त्याचा जो फ्रेग्रन्स आहे तो छान येतो पुदिनाने, त्यामुळे पुदिना टाकलेला आहे. आणि आपला राईस जो आहे तो पन्नास टक्के बॉईल झालेला आहे. नंतर तो काढून घेणार आहे मी एका जाळीमध्ये. तर खाली मी पातेले ठेवलेलं आहे आणि त्याचं जे पाणी आहे ते पातेल्यामध्ये जाणार आहे आणि वरती जो राईस असणार आहे तो थंड होण्यासाठी मी ठेवून देणार आहे. आणि भात बघू शकता एकदम मोकळा झालेला आहे, तर हा साईडला ठेवणार आहे. त्यानंतर पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे मी आणि तेल टाकल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकायचा आहे आपल्याला. कांदा ॲड करणार आहे मी तो. हा कांदा मी आहे तो बारीक कट केलेला आहे, असा उभा कांदा नाही ठेवलेला आहे. आणि कांदा टाकल्यानंतर आपले जे खडे मसाले आहेत जे बिर्याणीला लागतात ते सर्व मी त्यामध्ये टाकणार आहे आणि सर्व मिक्स करून घेणार आहे. तर तुम्ही हे खडे मसाले जे आहे ते पाण्यामध्ये टाकू शकता जेव्हा राईस बॉईल करताना, पण मी इथे टाकलेले आहे, कांद्यासोबत फ्राय होणार आहेत ते. त्यानंतर आपली अद्रकची लसूणची पेस्ट आहे ती टाकलेली आहे. आणि पेस्ट ही शक्यतो बाहेरची यूज करू नका, घरचीच बनवा, म्हणजे त्याने जरा छान टेस्ट येते. आणि हे जे आहे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, कांदा आणि आपले खडे मसाले, अद्रक लसूण चांगलं तळलं गेल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. तर हा पण मी बारीक कट केलेला आहे, साधारण दोन टोमॅटो आहेत छोटे आणि ते कट करून घेतलेले आहे व्यवस्थित. आणि हे नरम होण्यासाठी आता थोडंसं आपण परतवून घ्यायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे त्यामध्ये. मिठाने लवकर तळल्या जातं. नंतर हळद घेतलेली आहे, एक चम्मच हळद टाकलेली आहे मी त्यामध्ये. नंतर सुहानाचा हा बिर्याणी मसाला आहे तर तो पण त्यामध्ये टाकलेला आहे. आणि एक ते दोन चम्मच मी काश्मीरी लाल मिर्च टाकलेली आहे. जास्त तिखट नसेल लागत तर तुम्ही फक्त एवढंच टाकू शकता. जर तिखट हवी असेल तर यामध्ये हिरव्या मिरच्या पण तुम्ही ॲड करू शकता किंवा तुमचा जो घरचा मसाला असेल किंवा काळा मसाला आहे तो पण ॲड करू शकतात. तर मी फक्त लाल मिरच पावडर टाकलेली आहे आणि हा जो मसाला आहे तो परतवून घेतलेला आहे. त्यानंतर जी कोलबी आहे ती त्यामध्ये टाकलेली आहे आणि आता हे मिक्स करून घेणार आहे. साधारण दोन ते तीन मिनिट हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्याचा जो शेप आहे तो पण चेंज होतो आणि थोडीशी कोळंबी आहे ती थोडीशी शिजल्या जाते, त्यामुळे थोडंसं परतवून घ्यायचं आहे. आणि याला यामध्ये पाणी नाही टाकायचं आहे, तसंच ठेवायचं आहे, याला आपोआप पाणी सुटणार आहे. जसं की चिकन मटणाला पाणी सुटतं तसं कोलबीला पण पाणी सुटणार आहे. तर मी थोड्या वेळासाठी ते झाकून ठेवणार आहे. आणि त्यानंतर बघू शकता पाणी पण सुटलेलं आहे आणि आपली कोलबी जी आहे ती पण थोडीशी शिजलेली आहे.
तर हे बघा, अशा प्रकारे मस्त आपला मसाला जो आहे यातला रेडी झाला आहे ऑलमोस्ट. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त त्याचा कलर पण आलेला आहे आणि खायला पण मस्त लागते बिर्याणी. नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा की कशी झाली आहे बिर्याणी. त्यानंतर हे बघा, सर्व मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना आहे तो कट करून टाकलेला आहे, कारण याचा फ्रेग्रन्स चांगला यावा म्हणून टाकलेला आहे ते. आणि त्यानंतर कांदा जो आहे तळलेला तो पण त्यामध्ये टाकलेला आहे. थोडासा अर्धा काढून ठेवलेला आहे मी नंतरून आपल्याला गार्निशिंगसाठी, आणि अर्धा त्यातला टाकलेला आहे यामध्ये आणि मिक्स करून घेते आहे सर्व हे व्यवस्थित एकदम. हे बघा, सर्व मिक्स झालेला आहे आपला मसाला जो आहे तो. प्रॉन्स पण आता मस्त शिजले गेलेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे मी साईडला मस्त व्यवस्थित करून घेतलेला आहे. आणि आपल्याला थोडा वेळ पाच मिनिटासाठी असंच गॅस ठेवायचा आहे चालू. नंतर आपला जो राईस आहे बॉईल झालेला तो त्यामध्ये त्याचे लेअर जे आहे ती टाकायची आहे. तर खाली जी लेअर असणार आहे ती पूर्ण मसाल्याची असणार आहे आणि नंतर वरनं पूर्ण राईसची लेअर त्यामध्ये टाकायची आहे. तर अशा प्रकारे मी सर्व राईस जो आहे तो त्यावरती टाकून घेणार आहे. तर तांदूळ बघू शकता तुम्ही, आपला भात जो आहे एकदम मोकळा झालेला आहे. तर तो दावतचा जो राईस आहे तो छान एकदम मोकळा बनतो. तर तुम्ही पण नक्की यूज करून बघा. हे बघा, एक एक तांदूळ तुम्ही बघू शकता एकदम मोकळा झालेला आहे. आणि त्यामध्ये थोडंसं तेल किंवा तूप असल्याने पण थोडासा त्यामध्ये मोकळा होण्यासाठी मदत होते. तर ते पण नक्की तुम्ही ॲड करा. अशा प्रकारे सर्व लेअर जे आहे भाताची ती मी लावून घेणार आहे. तुम्ही वरती पण मसाला लावू शकता, म्हणजे जसं एक लेअर मसाल्याची, एक लेअर राईसची, तर वरतून मी तूप टाकलेलं आहे. हे तुपाने पण छान फ्रेग्रन्स येतो आणि खायला पण छान लागते बिर्याणी, त्यामुळे तूप टाकलेलं आहे मी एक चम्मच. आणि नंतरून थोडंसं जो पुदिना आहे तो टाकलेला आहे, त्याच्यावरतून गार्निशिंग केलेली आहे पुदिन्याने. आणि पुदिना झाल्यानंतर आपल्याला थोडासा तो जो कांदा तळून ठेवलेला होता मी साईडला तो पण टाकायचा आहे त्यावरती. नंतर हे जे पाणी आहे ते केशरचं आहे, तर कुठच्याही प्रकारचा कलर यूज केला नाही आहे, म्हणून केशरचं जे पाणी आहे त्याचा कलर जो आहे येलो झालेला आहे आणि त्याचा पण एक वेगळाच कलर येतो येलो हळदीसारखा, त्यामुळे ते केशरचं पाणी मी त्यावर ॲड केलेलं आहे. आणि जो कांदा आहे आपला बिरिस्ता तो त्यावर पूर्ण गार्निशिंग करून घ्यायचा आहे. हे बघा, वरतून स्प्रेड केलेला आहे सर्व.
आणि अशा प्रकारे आपली जी बिर्याणी आहे ही ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. अशा प्रकारे सर्व लेअर वगैरे लावून घेतलेले आहे. आता ते झाकून ठेवून देणार आहे दमसाठी. तर साधारण पंधरा मिनटं ठेवलेले आहे आणि पातेल्याच्या खाली एक तवा ठेवलेला आहे आणि तव्यावरती पातेलं ठेवलेलं आहे, म्हणजे ते खाली लागू नये त्यासाठी. आणि गॅस जो आहे तो मीडियम ठेवलेला आहे आणि स्लोच ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे आपली बिर्याणी जी आहे ती रेडी झालेली आहे पंधरा मिनिटामध्ये आणि ती आता मी सर्व करत आहे एका प्लेटमध्ये. प्लेटिंग त्याची करून घेते आहे. खायला खूप छान लागते, नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी झाली आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा, एवढी छान आणि मस्त दिसणारी बिर्याणी जी आहे, तर तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही आहे. भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.